सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाड बस स्थानकाचा धिक्कार असो, धिक्कार असो. महाड एसटी स्थानकाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महाड एसटी आगाराच्या दुरवस्थेवरून मनसेचं अनोखं निषेध आंदोलन, स्थानकात बांधली चक्क गुरं. महाड एसटी स्थानकाची झालेली दुरवस्था आणि रखडलेल्या नवीन बस स्थानकाच्या विषयावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सोमवार 2 सप्टेंबर रोजी बस स्थानकात गुरे बांधा आंदोलन छेडण्यात आलं. बस स्थानकात चक्क गुरे फिरवून बांधण्यात आल्यानं या अनोख्या आंदोलनाची तालुक्यात सर्वत्र चर्चा दिसून आली. महाड एसटी आगाराची बरेच वर्षापासून दयनीय अवस्था आहे. त्याचप्रमाणे नियोजित नवीन बसस्थानक देखील गेले काही वर्षापासून निधी अभावी रखडले. जुन्या बसस्थानकातील रस्त्यावर चिखल आणि खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं स्थानकात वावरताना प्रवाशांची मोठी गैरसोय होते. त्याचप्रमाणे महिला व पुरुष प्रसाधनगृह सुद्धा गेले कित्येक वर्ष दुर्गंधयुक्त घाणेरड्या अवस्थेत असल्यानं याचा प्रामुख्यानं महिला भगिनींना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या व इतर अन्य समस्यांवरून मनसेतर्फे हे आंदोलन पुकारण्यात आलं होतं. यावेळी सरकारचा व एसटी प्रशासनाचा निषेध नोंदवून सर्व बसस्थानकात ही गुरे फिरवून बांधण्यात आली आणि संबंधित अधिकाऱ्यांना फैलावर घेत जाब विचारण्यात आला. यावेळी पक्षातर्फे दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, वाहतूक सेना राज्योपाध्यक्ष फैसल पोपेरे, रस्ते आस्थापना जिल्हा सचिव शेखर सावंत, माणगाव तालुका अध्यक्ष चेमन सुगदरे, महाड उपतालुका अध्यक्ष स्वप्नील वडके, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे, रस्ते आस्थापना तालुका संघटक महाड सागर भोसले, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, भरत गंगथडे, महिला आघाडी शहर अध्यक्ष प्रतीक्षा कुलकर्णी आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तुम्ही जर बघितलं महाड एसटी आगाराची अवस्था तर संपूर्णपणे महाड एसटी आगारामध्ये डबकं तयार झालेलं आहे. त्यानंतर महिलांचं बघितलं प्रसाधनगृह तर त्याला शेवाळ लागलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही समोर बांधकाम बघितलं तर खूप वर्ष रखडलेलं बांधकाम आहे. म्हणजे एकीकडं सरकार योजनांवरती योजना लागू करत आहे आणि दुसरीकडं निधी अभावी हे कामं रखडलेली आहेत. मला वाटतंय की आम्ही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे आंदोलन आहे हे प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी हा केलेलं आंदोलन आहे की एक साईडला एक पैसे वाटतायत आणि दुसरी साईडला निधी अभावी कामं रखडवलेली आहेत. तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात घाणेरडं प्रसाधनगृह महिलांसाठी आणि त्या पुरुषांसाठी आहे. म्हणजे कित्येक वर्ष रखडलेली कामं आहेत ही. आज आपण बघितलं तर आमच्यासोबत श्रीवर्धनचे कोपरे साहेब, सुखदरे साहेब, आमचे मनसेचे उपजिल्हाध्यक्ष चेतनदादा उतेकर ह्या सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आणि महाडमधील तालुक्यातील इतर सर्व पदाधिकारी आहेत. मी ह्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे अभिनंदन करीन, कारण का त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय आणि शासनाचा निषेध केलेला आहे. त्यामुळे आज हे आंदोलन आमचं सक्सेसफुल झालंय आणि यापुढे महाराष्ट्र शासनाची कान उघडणी या आंदोलनातून नक्कीच होईल असं मी जाहीर करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, एसटी महामंडळाचा धिक्कार असो, एसटी आगाराचा धिक्कार असो.
सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाड बस स्थानकाचा धिक्कार असो, महाड एसटी स्थानकाचा एक धिक्कार असो.